मंथन-२०२५ या राष्ट्रीय परिषदेचा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते नवी दिल्लीत उद्घाटन झालं. संरक्षण संपदा महासंचालनालयानं या परिषदेचं आयोजन केलं असून 2047च्या विकसित भारतासाठी धोरणात्मक आराखडा ही या परिषदेची संकल्पना आहे. आज आपल्याला केवळ जमीन व्यवस्थापनाची नाही तर नागरिकांच्या सोयी, लष्कराची ताकद आणि भावी पिढ्यांचा विश्वास असलेल्या एका नव्या दृष्टिकोनाची आवश्यकता आहे, असं राजनाथ सिंह यांनी यावेळी सांगितलं. आज संरक्षण क्षेत्रांचं आधुनिकीकरण करत असताना आपण गुलामगिरीच्या मानसिकतेतून बाहेर पडण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. लष्करी छावणी क्षेत्र आणखी चांगली करण्यासाठी सरकार आणि संरक्षण संपदा महासंचालनालय एकत्र काम करावं, असं राजनाथ सिंह यांनी सांगितलं. प्रगत डिजिटल साधनं आणि तंत्रज्ञानाचा वापर करून तसंच शासनाच्या आराखड्याला आणि शाश्वततेला बळकटी देऊन संरक्षण जमीन व्यवस्थापनाचा नव्यानं विचार करण्यात संरक्षण संपदा महासंचालनालयाच्या भूमिकेवर या परिषदेत भर दिला जाणार आहे. संरक्षण क्षेत्रातल्या जमीन व्यवस्थापनाच्या भविष्यासाठी महत्त्वाच्या विषयांवर वरिष्ठ सरकारी अधिकारी, या क्षेत्रातले तज्ज्ञ या परिषदेत विचारमंथन करत आहेत.